एक महत्त्वाची बातमी सविस्तर पाहूयात. नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच सामान्य प्रवाशांना एसटी भाडेवाढीचा दणका सहन करावा लागतोय. मध्यरात्रीपासून एसटीच्या तिकिटामध्ये चौदा पूर्णांक पंच्याण्णव टक्के भाडेवाढ लागू करण्यात आली आहे. सामान्य प्रवाशांना याचा या निर्णयामुळे मोठा फटका बसणार आहे. एकीकडे एसटीची भाडेवाढ लागू झालेली असतानाच रिक्षा आणि टॅक्सीचं सुद्धा भाडं वाढलेलं आहे. मुंबईमधील रिक्षाचं किमान भाडं तेवीस रुपयांवरून सव्वीस रुपयांवर जाणार आहे, तर टॅक्सीसाठी किमान भाडं हे अठ्ठावीस ऐवजी आता एकतीस रुपये मोजावे लागतील. तर आजपासून एसटीची ही भाडेवाढ लागू होतीये. तसंच मुंबईसाठी सुद्धा एक महत्त्वाचा निर्णय आहे, कारण मुंबईमधील रिक्षा तसंच टॅक्सीच्या भाडेवाढीमध्ये सुद्धा वाढ झालेली आहे आणि एसटी प्रवाशांना सुद्धा या भाडेवाढीचा दणका सहन करावा लागतोय. मध्यरात्रीपासूनच एसटीच्या तिकिटामध्ये चौदा पूर्णांक पंच्याण्णव टक्के इतकी भाडेवाढ लागू करण्यात आलेली आहे आणि प्रवासी वर्गातनं मात्र या निर्णयाच्या संदर्भात नाराजी व्यक्त केली जाते, संताप रोष व्यक्त केला जातोय. एकीकडे हा निर्णय झालेला असतानाच दुसरीकडे Nashikमध्ये एसटीच्या भाडेवाढीवर लाडक्या बहिणींनी संताप व्यक्त केलेला आहे. एकीकडे पंधराशे रुपये आम्हाला देतात आणि दुसरीकडे अशा प्रकारे तेच पैसे आमच्या खिशातून काढतात असं म्हणत लाडक्या बहिणींनी संताप व्यक्त केला. या भाववाढी संदर्भात त्यांचं मत नेमकं काय आहे जाणून घेतलेलं आहे आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी, पाहूयात.
राज्याच्या ग्रामीण भागाची जीवनवाहिनी म्हणून एस टीकडे बघितलं जातं, मात्र याच एस टीने प्रवास करणं हे आता महाग हे पडणार आहेत, कारण रात्रीपासून पंधरा टक्के भाववाढ एस टीच्या प्रवासामध्ये झालेली आहेत. यामध्ये इंधनाचे दर वाढलेत, यासोबतच इतर कारणामुळे एस टी महामंडळ तोट्यात आहे असं कारण जे आहे ते दिलं जात आहे. काही प्रवासी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. मावशी, कुठे चालले?
सिन्नरला.
बरं, कसं बघता या भाववाढीकडे?
तर भावाडी काय कसं बघायचं, महागाई एवढी झालेली आहे ना, आम्हाला तर काही परवडत नाही बसने जायचं यायचं. त्याच्यात आम्हाला हे पंधराशे रुपये लाडक्या बहिणीला देत होते आणि त्याच्यात आता जरी असे बा भाववाढ केल्यावरती काय करायचं आम्ही लाडक्या बहिणी?
बरं, लाडक्या महिन्यात पंधराशे रुपये भेटतायत, थोडी भाववाढ त्यांचं तोट्यात म्हणून सांगताय.
अहो मग ते पंधराशे देऊ ना, तुम्ही आमच्याकडूनच जर वसूल करायला लागले तर मग काय उपयोग आहे त्याचा? हं?
दादा, तुम्ही काय सांगाल? बरं मावशी, भाववाढ झाली,
काय शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही ना, आता एसटीला तिकीट वाढले म्हणल्यावर कसं गरिबानं करायचं शेतकऱ्यानं? आणि नोकरदार देतील, गरिबाचं काय कसं देतील गरीब? किती कुठं जायचं यायचं त्यांचं बंद झालं पुन्हा.
तुम्ही शेतकरी आहात, काय काय भाव वाढले आता शेतीचे?
हा शेतकरी आम्ही. शेतीचे काय, म, सोयाबीनीला भाव नाही आमच्या, कशालाच भाव नाही. हो, कशालाच भाव नाही.
काका, कुठले तुम्ही?
आम्ही तुळजापूर भूम.
तुळजापूर. आता कुठे आले ते?
हो, आम्ही त्र्यंबकेश्वरला. हो हो, बारा कोसाची प्रदक्षिणा घातली.
माऊलींचं दर्शन घेतलं का? हो, बरं. पण आता दर्शन घेऊन बाहेर आले, आता ही भाववाढीची बातमी कळतीये.
आता ही अवघड आहे शेतकऱ्याचं ना.
बरं, पंच्याहत्तर टक्केवाल्याला काय पन्नास टक्के का वाढना, पण आमच्यासारख्याचं काय?
पण ते
किंवा त्या लाडक्या बहिणीला ब- ब- पन्नास टक्के सबसिडी, गड्याला काय? काहीच नाही. मग गड्याला द्यायला पाहिजे ना पन्नास टक्के पुन्हा समजायलाच.
सरकारकडे सरकारकडे काय मागणी आहे?
नाही नाही, गड्याला पन्नास टक्के द्या ना सबसिडी तुम्ही समजायलाच.
जसं लाडक्या महिन्यात जातात.
हो हो, लाडक्या बहिणीला दे- देतात तशी. बरं, साध्या माणसाला, शेतकऱ्याला जमते का? पंधरा टक्के वाढलं, वीस टक्के वाढलं तर द्यावंच लागते नाईलाजानी.
तुम्ही शेतकरी?
शेतकरीच आहे.
म्हणजे कोणतं बी इलेक्ट्रिक घ्या, कोणतं घ्या, मज मजुरी बी भेटणं मुश्किल झालेलं आहे.
आपण बघत आहोत खरं तर ही परिस्थिती आहे कुठेतरी सगळेच म्हणजे शेतीला आधीच भाव नाही आहेत, इतर सर्व महाग आहेत आणि त्यातच आता ही जी भाववाढ झाली आहे ही आम्हाला न परवडणारे आहेत. त्यामुळे सरकारने आता ही भाववाढ करू नयेत असेच सर्व प्रवासी आहेत ते मागणी करतायत. कॅमेरामन विके पवार, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.